इयत्ता पहिली, विषय मराठी, ई चाचणी. अध्ययन निष्पत्ती: भाषेतील विशिष्ट ध्वनी आणि शब्द यांच्याशी खेळण्याचा आनंद घेतात. अयोग्य जोडी ओळखा. दार फार, कळ झळ, खडी छडी, सो सो, ठुमठुम. अयोग्य जोडी आहे सो सो ठुमठुम. नादमय शब्दाची अयोग्य जोडी कोणती? घोडा तोडा, कान मान, रिंगण सारे, हुशार स्वार. बरोबर उत्तर आहे हुशार स्वार. नादमय शब्द जोडा. गाडी, साडी, वाक, डीप, पाख. बरोबर उत्तर आहे साडी. पाठीवरती जीन टिंबटिंब पायी रुपेरी तोडा. मखमली, खरखरीत, बटपटीत, वरवरीत. बरोबर उत्तर आहे मखमली. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता? ढग मेघ, आभाळ माया, जमीन आकाश, गगन पाऊस. बरोबर उत्तर आहे ढग मेघ. वाघाची डरकाळी तसे बेडकाची डराव डराव, डुर्र, ओरडणे, कुरकुर.
बरोबर उत्तर आहे डराव डराव. मोठा पाऊस कसा पडत असतो? रिमझिम, झरझर, धोधो, पिरपिर. बरोबर उत्तर आहे धोधो. शब्द तयार करा. आ टिंबटिंब सा, म ळ र च. बरोबर उत्तर आहे र आरसा. माऊस या इंग्रजी शब्दासाठी कोणता प्राणी आला आहे? उंदीर, कुत्रा, कावळा, लांडगा. बरोबर उत्तर आहे उंदीर. अंधार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उजेड, काळोख, रात्र, संध्याकाळ. बरोबर उत्तर आहे उजेड. पोपटाचा आवाज खालीलपैकी कोणता? म्याव म्याव, चिव चिव, कुहू कुहू, मिठू मिठू. बरोबर उत्तर आहे मिठू मिठू.